पुण्यामध्ये चाललंय तरी काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे, कारण पुण्यातील भारती विद्यापीठ परिसरात गुंडांनी हैदोस घातलाय. हॉटेल चालकावर अंगावर पेट्रोल टाकून त्याला जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. हॉटेल बाहेर भांडण करण्यापासून रोखल्यानं गुंडांनी हा हैदोस घातलेला आहे. हॉटेल चालक वेळीच पळाल्यानं त्याचा जीव वाचलेला आहे. गुंडांविरोधात हॉटेल चालकानं पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे आणि हा संपूर्ण धक्कादायक प्रकार सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालेला आहे. हॉटेलच्या बाहेर पंधरा वीस तरुणांमध्ये हा वाद निर्माण होऊन होऊन मारहाणीची घटना घडते आणि त्यावेळी हॉटेल चालक हॉटेलच्या बाहेर जाऊन भांडण कर, कर भांडण करू नये अशी विनंती करत असताना जमलेल्या टोळक्याकडून गुंडांकडून हॉटेल चालकाला बेदम मारहाण करण्यात आली. एवढंच नाही तर मेडिकलसाठी जात असताना त्याला रस्त्यातच अडवून त्याच्या अंगावर पेट्रोल फेकून त्याला जिवंत जाळण्याचाही प्रयत्न करण्यात आलाय. सुदैवानं हॉटेल चालक व त्याच्या मित्र त्याचा मित्र तिथून पळाला आणि त्याच्या गाडीवर या गुन्हेगारी टोळक्यांकडून पेट्रोल टाकून त्यांची गाडी पेटवून देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. या संदर्भात अधिकची माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडनं. निलेश, पुण्यामध्ये दिवसेंदिवस आता या घटना वाढताना दिसत आहेत. कालच आपण बघितलेलं होतं पुण्यामध्ये बलात्काराची घटना घडलेली होती, कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण झालेला होता. आज पुन्हा एकदा पुण्यातली ही घटना समोर आलेली आहे. एका हॉटेल चालकाला जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय.
नक्कीच खरं तर ही परवा रात्रीची घटना आहे आणि या घटनेमध्ये अमित खैर जे आहेत यांनी आता भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिलेली आहे. महत्वाचं म्हणजे ज्यावेळेस हॉटेल चालकांनी तक्रार केली आणि मेडिकलला जात असताना जे आरोपी आहेत त्यांनी त्यांना अडवलं आणि त्या दरम्यान त्यांच्या अंगावर पेट्रोल ओतून त्यांना जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र त्यांच्या सतर्कतेमुळे ते पळून गेले. मात्र त्यांची टू व्हीलर जी आहे ते त्या ठिकाणी जाळण्यात आलेली आहे. सीसीटीव्ही मध्ये आपण पाहू शकतो कशा प्रकारे त्यांच्या अंगावर पेट्रोल टाकून जाळण्यात आलेलं आहे. या प्रकरणी आता सात ते आठ जणांविरुद्ध भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस सीसीटीव्हीच्या माध्यमातून आरोपींचा शोध घेत आहे. मात्र हे स्थानिक गुंड असून वारंवार या परिसरामध्ये दहशत निर्माण करतात आणि त्या अनुषंगानेच त्यांनी हा जो प्रकार आहे तो झालेला आहे. महत्वाचं म्हणजे हा जो वाद आहे हा दोन टोळीच्या भांडणातून त्या ठिकाणी सुरू झाला होता. मात्र त्या दरम्यान हॉटेल चालकांनी त्यांना हटकलं आणि इथे भांडणं करू नका, तो मनात राग धरून त्या टोळक्यांनी जो मालक आहे हॉटेल चालक त्याच्यावर पेट्रोल टाकून त्याला जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने आता पोलीस तपास करत आहेत, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
धन्यवाद निलेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.